श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आज आहे धनत्रयोदशी. धनत्रयोदशीला धन्वंतरी देवतेचे पूजन केले जाते आणि ही पूजा प्रदोष काळामध्ये करण्यात येते. धन्वंतरी देवता ही आरोग्याची देवता आहे. धनत्रयोदशीच्याच दिवशी म्हणजे आजच्याच दिवशी धन्वंतरी देवता ही आपल्या हातामध्ये अमृत कलश घेऊन समुद्रमंथनातून प्रकटली आहे आणि म्हणून आज धनत्रयोदशीच्या दिवशी आपण धन्वंतरी देवतेचे पूजन करत असतो. आज धनत्रयोदशीच्या दिवशी धन्वंतरी देवतेचे पूजन करण्यासोबतच सोने चांदी पितळेची भांडी खरेदी करण्याला सुद्धा खूपच महत्त्व आहे. सोने चांदीसोबतच काही महत्त्वपूर्ण आणि लक्ष्मीकारक मौल्यवान सोन्या चांद्या इतक्याच मौल्यवान वस्तू धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करून आणणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. सोन्या चांदी इतकाच मौल्यवान या वस्तू जर आपण धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करून आणल्या तर यामुळे संपूर्ण धनत्रयोदशीचं फळ हे आपल्याला मिळत असतं. तर सोने चांदी नाही पण सोने चांदी इतक्याच अतिशय मौल्यवान अशा कोणत्या महत्त्वाच्या वस्तू आपण धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्या घरी खरेदी करून आणायच्या आहे याबद्दलची संपूर्ण माहिती देणारा व्हिडिओ चॅनलवर आहे. आणि म्हणून जर तुम्ही आज धनत्रयोदशीच्या दिवशी सोने चांदी खरेदी करू शकत नसाल तर सोने चांदी इतक्याच मौल्यवान अशा कोणत्या वस्तू धनत्रयोदशीला आपण आजच्या दिवशी खरेदी करून आणायच्या आहे याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ नक्की बघा. आणि त्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्हाला ज्या वस्तू खरेदी करून आजच्या दिवशी तुमच्या घरी आणता येत असतील त्या तुम्ही नक्की खरेदी करून आणा. सोने चांदी इतक्याच मौल्यवान लक्ष्मीकारक या वस्तू जर तुम्ही तुमच्या घरी खरेदी करून आजच्या दिवशी आणल्या तर यामुळे तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करण्यास मदत होईल. माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर होईल आणि यामुळे तुम्हाला आयुष्यभर धनधान्याची कमतरताही भासणार नाही. तर आज धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला धन्वंतरी देवतेच्या पूजेसोबतच एक अतिशय महत्त्वाचं काम करायचं आहे आणि ते काम आहे ते म्हणजे यमदीपदान. हे आज आपल्याला संध्याकाळी करायचं आहे. धनत्रयोदशीला यमदीपदान करण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. संपूर्ण वर्षभरातून आपण फक्त एकच दिवस यमदेवतेचे पूजन हे करत असतो आणि संपूर्ण वर्षभरातून आपण एकदाच यमदेवतेसाठी असा हा दिवा लावत असतो. आज धनत्रयोदशीच्या दिवशी धन्वंतरी देवतेचं पूजन आणि त्यासोबतच माता लक्ष्मी कुबेर पूजन हे जितकं महत्त्वाचं आहे तितकंच महत्त्वाचं आहे ते म्हणजे यमदीपदान करणं. संपूर्ण वर्षभरातून एकच दिवस असा असतो की ज्या दिवशी यमराजाची पूजाही केली जाते आणि असा हा एक दिवा यमराजासाठी प्रज्वलित केला जातो. दिवाळी सणाचा दुसरा दिवस म्हणजेच धनत्रयोदशीला यमदीपदान करणं अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. आपल्याला वाटत असलेली अकाल मृत्यूची भीती नाहीशी करण्यासाठी आपण धनत्रयोदशीला यमदीपदान हे करत असतो. यामुळे अकाल मृत्यूची भीतीही आपली नाहीशी होते आणि अकाली अपमृत्यू हा आपल्याला येत नाही. धनत्रयोदशीच्या दिवशी यमदीपदान आपण जर केलं तर यामुळे आपल्या घरामध्ये अकाली अपमृत्यू किंवा एखाद्या आजारानं मृत्यू होणं किंवा आत्महत्या होणं किंवा अपघाती मृत्यू होणं यासारखी आपली सर्व भीतीही नाहीशी होते आणि असा मृत्यू हा आपल्या घरातील कोणत्याही व्यक्तीला यामुळे येत नाही. आपल्या घरावर यमदेवतेची कृपा राहते आणि असा अकाली अपघाती मृत्यू आपल्या घरातील कोणत्याही व्यक्तीला यामुळे येत नाही. यमदेवतेला प्रसन्न करून घेण्यासाठीच असा हा दिवा आपण धनत्रयोदशीच्या दिवशी लावत असतो. अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशीला घराबाहेर यमदेवतेला अर्पण केलेला असा हा दिवा ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये अकाली अपमृत्यू हा कधीही कोणाचाच होत नाही. अकाली अपमृत्यू हा आपला टळतो असं स्कंदपुराणामध्ये सांगितलं आहे. धनत्रयोदशीला प्रदोष काळामध्ये यमदीपदान करण्याची परंपरा आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इथं संपूर्ण माहिती सांगणार आहे की आज धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला यमदीपदान हे कसं करायचं आहे, कोणी करायचं आहे, केव्हा करायचं आहे आणि त्याचबरोबर कोणता मंत्र आपल्याला यमदीपदान करताना म्हणायचा आहे आणि हा दिवा आपल्याला कोणत्या दिशेला तोंड करून प्रज्वलित करायचा आहे आणि कोणत्या योग्य वेळेमध्ये हा दिवा आपल्याला लावायचा आहे आणि तसंच यमदेवतेची कोणती 14 नावे आपल्याला यावेळी म्हणायची आहे याबद्दलची संपूर्ण महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि म्हणून ही अत्यंत महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजे योग्य पद्धतीने आपल्याला आज संध्याकाळी प्रदोष काळामध्ये यमदीपदान हे कसं करायचं आहे याबद्दलची संपूर्ण योग्य ती माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. चला तर मग आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया आणि आज संध्याकाळी प्रदोष काळामध्ये आपल्याला यमदीपदान हे कसं करायचं आहे याबद्दलची संपूर्ण महत्त्वाची माहिती जाणून घेऊया. यमदीपदान करण्यासाठी आपल्याला कणकेचा दिवा हाच बनवायचा आहे. यमदीपदान करताना मातीची पणती तुम्ही चुकूनही वापरू नका, तर तुम्हाला एक गव्हाच्या पिठाचा कणकेचा दिवा हाच बनवायचा आहे. आणि हा दिवा बनवताना गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला चिमूटभर हळदही टाकायची आहे आणि या गव्हाच्या पिठामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याची कणिक आपल्याला मळायची आहे आणि त्या कणकेपासूनच गव्हाच्या पिठाचा हा आपल्याला कणकेचा दिवा हा बनवायचा आहे. आणि या बनवलेल्या कणकेच्या दिव्यामध्ये आपल्याला नवीन कापसाची वातही लावायची आहे. दोन वाती एकत्र करून त्याची एक वात करायची आहे आणि ती या दिव्यामध्ये आपल्याला लावायची आहे. आणि या दिव्यासोबत तुम्ही दोन मुटके बनवले तरीसुद्धा चालतील आणि नुसताच दिवा जरी बनवला तरीसुद्धा चालेल. आणि या दिव्यामध्ये आपल्याला तिळीचं किंवा मोहरीचं तेल हेच टाकायचं आहे. आणि हे तेल जर तुमच्याकडे नसेल तर तुमच्याकडे जे तेल असेल ते तेल तुम्ही जरी टाकलं तरीसुद्धा चालेल, पण शक्यतोवर तिळीचं किंवा मोहरीचं तेल टाकण्याचाच प्रयत्न करा. आणि असा हा दिवा आपल्याला जमिनीवर डायरेक्ट ठेवायचा नाहीये, तर तो दिवा आपल्याला एखाद्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे. आणि त्यासाठी या प्लेटमध्ये सर्वात आधी आपल्याला अखंड अक्षदा या टाकायच्या आहेत आणि त्यावर हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. आणि असा हा दिवा आपल्याला कुठे ठेवून प्रज्वलित करायचा आहे, तर असा हा दिवा आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर, प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला दक्षिण दिशेकडे तोंड करून हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे.
तुमच्या घराचं जे काही मुख्य प्रवेशद्वार आहे तर त्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर उजव्या बाजूला दक्षिण दिशेकडे तोंड करून हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे आणि तिथेच तो तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आणि असा हा दिवा लावण्याची योग्य वेळ आहे ती म्हणजे संध्याकाळचा प्रदोष काळ होय. म्हणजे आज हा दिवा आपल्याला संध्याकाळी प्रदोष काळामध्ये म्हणजेच संध्याकाळी 6:30-7 वाजेपासून ते 8-9 वाजेपर्यंत प्रज्वलित करायचा आहे. हे यमदीपदान करत असताना आपल्या घरातील सर्व सदस्य हे घरामध्ये असणं अत्यंत आवश्यक आहे, कारण आपल्या घरातील सर्व सदस्यांनी मिळून या दिव्याचं पूजन हे करायचं असतं. आणि असा हा दिवा लावल्यानंतर तो साधारण रात्री 12 वाजेपर्यंत सुरू राहील इतकं तेल आपल्याला या दिव्यामध्ये घालायचं आहे. त्यानुसार तशी काळजी आपल्याला घ्यायची आहे. बऱ्याच ठिकाणी हा दिवा चौमुखी बनवला जातो, तर काही ठिकाणी एकच दिशेकडे म्हणजे दक्षिण दिशेकडे तोंड करून या दिव्याची वात ही केली जाते. या दिव्याची वात ही दक्षिण दिशेकडे येईल याच पद्धतीने हा दिवा आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर उजव्या बाजूला ठेवायचा आहे आणि तोही दक्षिण दिशेकडे तोंड करूनच ठेवायचा आहे. आणि जर तुम्ही सोसायटीमध्ये राहत असाल आणि असा हा दिवा तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर ठेवणं जमत नसेल तर मग तुम्ही अशा वेळी असा हा यमाचा दिवा तुमच्या बाल्कनीमध्ये, गॅलरीमध्ये सुद्धा लावू शकता. पण फक्त हा दिवा लावताना आपल्याला एकच महत्त्वाची काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे या दिव्याची वात ही दक्षिण दिशेकडे येईल याच पद्धतीने हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. दक्षिण दिशा ही यमदेवतेची दिशा मानली जाते आणि म्हणून या दिव्याची वात ही आपल्याला दक्षिण दिशेकडे येईल याच पद्धतीने हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. इतर वेळेस आपण कधीही आपल्या दिव्याची वात ही दक्षिण दिशेकडे करून ठेवत नाही, पण फक्त यमदीपदान करतानाच आपल्याला दिव्याची वात ही दक्षिण दिशेकडे तोंड करून ठेवायची आहे. तर असा हा दिवा आपल्याला त्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर उजव्या बाजूला दक्षिण दिशेकडे तोंड करून ठेवायचा आहे आणि तिथे हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यानंतर या दिव्याची हळद, कुंकू, अक्षदा, फूल वाहून आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आपल्या घरातील प्रत्येक सदस्याने या दिव्याची पूजा या पद्धतीने करून घ्यायची आहे. आणि यानंतर यमदीपदान करताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे आणि तो मंत्र असा आहे: मृत्यूनाम दंडपाशाभ्याम कालेन श्यामया सह त्रयोदश्याम दीपदानात सूरजः प्रियताम मम. तर असा हा मंत्र आहे आणि तो आपल्या घरातील सर्व सदस्यांनी म्हणायचा आहे. हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देईल, तिथे पाहून तुम्ही तो म्हणू शकता. आणि हा दिवा रात्री कमीत कमी 12पर्यंत सुरू राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि यदा कदाचित हवेने हा दिवा विझला तर आपल्या मनामध्ये कुठलीही शंका आपण आणायची नाहीये आणि पुन्हा हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आणि जर तुमच्या घरातील एखादी व्यक्ती ही उशिरा घरी येत असेल, रात्री 9 नंतर 10 नंतर घरी येत असेल तर त्यांनासुद्धा या दिव्याचे पूजन करता यावे यासाठीच आपल्याला जास्त तेल या दिव्यामध्ये घालायचे आहे. रात्री 12पर्यंत हा दिवा सुरू राहील अशी काळजी आपल्याला यासाठीच घ्यायची आहे की जेणेकरून आपल्या घरामध्ये जी व्यक्ती उशिरा घरी येणार असेल तर तिच्याकडनं सुद्धा या दिव्याचं पूजन हे होईल आणि म्हणूनच जास्त तेल आपल्याला या दिव्यामध्ये घालायचं आहे. मग तुमचे मुलं असोत किंवा तुमचे मिस्टर असोत, कामामुळे त्यांना जर घरी यायला उशीर होत असेल तर ते घरी आल्यानंतर तुम्हाला रात्री उशिरा का होईना या दिव्याचे पूजन हे त्यांच्याकडून करून घ्यायचे आहे. त्यांनासुद्धा या दिव्याला हळद, कुंकू, अक्षता, फुलं अर्पण करायला सांगायचं आहे आणि हा मंत्रसुद्धा म्हणायला सांगायचा आहे. या पद्धतीने तुम्हाला त्यांच्याकडून सुद्धा या दिव्याचं पूजन हे करून घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीने आपल्या घरातील सर्व सदस्यांनी या दिव्याचं पूजन करून झाल्यानंतर यमदेवतेच्या 14 नावांचा उच्चार आपल्याला करायचा आहे. यमदेवतेची 14 नावं आपल्याला म्हणायची आहे आणि त्यानंतर यमदेवतेला आणि या दिव्याला आपल्याला नमस्कार करायचा आहे. आणि ही 14 नावे कोणती आहेत तर ती 14 नावे अशी आहेत: यमाय नमः, धर्मराजाय नमः, मृत्यवे नमः, अंतकाय नमः, वैवस्वताय नमः, कालाय नमः, सर्वभूतक्षमाय नमः, औदुंबराय नमः, दग्नाय नमः, नीलाथनम नमः, परमेष्ठिने नमः, वृकादराय नमः, चित्राय नमः, चित्रगुप्ताय नमः। तर अशी ही 14 नावे घेऊन आपल्याला यमदेवतेला नमस्कार करायचा आहे. अपमृत्यू निरसनाकरता हा दिवा आपल्याला आज लावायचा आहे. आपल्या घरातील कोणत्याही व्यक्तीला अकाली मृत्यू येऊ नये, आपल्या घरातील कोणत्याही सदस्याचा अपघाती अकाली मृत्यू हा होऊ नये, यासाठीच आज असा हा दिवा लावून यमदेवतेला आपण अशी प्रार्थना करायची आहे की आमच्या घरामध्ये कधीही कोणालाही अकाली अपघाती मृत्यू हा येऊ देऊ नको, अशी हात जोडून प्रार्थना आपण आपल्या घरातील सर्व सदस्यांनी करायची आहे. मृत्यू हा तर अटळ आहे, पण तो अकाली अपघाती येऊ नये यासाठीच आज असा हा दिवा लावायचा आहे आणि अशी यमदेवतेला प्रार्थना आपण करायची आहे. तर याप्रमाणे हे यमदीपदान करून झाल्यानंतर बाहेरच आपल्याला हातपाय हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि त्यानंतरच आपल्या घरामध्ये आपल्याला प्रवेश करायचा आहे. तर यमदेवतेची ही 14 नावेसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देत आहे, तिथे बघून तुम्ही ती म्हणू शकता. तर या पद्धतीने आपल्याला आज धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी यमदीपदान हे जरूर करायचे आहे. याआधी जरी तुम्ही असं यमदीपदान कधी केलेलं नसेल तर आज या पद्धतीने तुम्हाला हे यमदीपदान करायचे आहे आणि याच पद्धतीने दरवर्षीसुद्धा तुम्हाला धनत्रयोदशीला हे यमदीपदान करायचे आहे. यामुळे तुमच्या घरातील प्रत्येक सदस्याचा अकाली अपघाती मृत्यू हा टळेल. तर या पद्धतीने मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये आज धनत्रयोदशीला आपल्याला यमदीपदान हे का, कसं, कोणी करायचं आहे आणि यमदीपदान करताना कोणता मंत्र म्हणायचा आहे आणि कोणत्या दिशेला आपल्याला हा यमाचा दिवा कसा लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहितीही दिली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.